अहमदनगर दक्षिण लोकसभेचे भाजपा, शिवसेना, रासप, आरपीआय, रयत क्रांती आणि शिवसंग्राम पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ आमदार मोनिका राजळे यांच्या समवेत स्वतः डॉक्टर सुजय विखे यांचा झंझावात सुरू झाला असून आमदार राजळे या प्रत्येक गावात जाऊन डॉक्टर विखे यांना मतदान करण्याचं आवाहन करतायत. पाथर्डी तालुक्यातील भालगाव गटामध्ये दौरा करण्यात आला असून प्रत्येक गटामधील आणि गणामधील गावात प्रचार दौरा सुरू आहे. यावेळी त्यांच्यासमवेत भाजपाचे तालुकाध्यक्ष माणिक खेडकर, पंचायत समिती उपसभापती विष्णुपंत अकोलकर, जिल्हा परिषद सदस्य राहुल राजळे, नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, सोमनाथ खेडकर, अभय आव्हाड, अमोल गर्जे, ॲडव्होकेट प्रतीक खेडकर, सुनील ओव्हळ, संजय बडे, काशीताई गोल्हार, संदीप पठाडे, शिवसेना तालुका प्रमुख अंकुश चितळे, नामदेव लबडे, अजय रक्ताटे, मुकुंद गर्जे, काकासाहेब शिंदे, आरपीआयचे रवींद्र आरोळे आदींसह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. जिल्हा बँकेचा भ्रष्टाचार करून कोट्यवधी रुपये धनंजय मुंडे यांनी खाल्ले. स्वर्गीय मुंडे साहेब असताना भाजपा पक्षात राहून राष्ट्रवादीचा प्रचार करत डुप्लिकेटपणा केला. राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणतायत की विखे बाहेरचे उमेदवार आहे. राष्ट्रवादीला मावळ, कर्जत, म्हाडा हे जमतं, मग आम्ही बाहेरचे कसे झालो, असाही सवाल सुजय विखे यांनी उपस्थित केला. सुजय विखे कामाची टक्केवारी खाणारा नाही अशी भूमिका यावेळी विखे यांनी स्पष्ट केली.
आणि आमची आत्मा या ठिकाणी पाथर्डी तालुक्याचा विकास आणि पाण्याचा प्रश्न आहे, म्हणून आमची हे पाप जे काही समोरच्या लोकांनी केलं त्या ठिकाणी माननीय धनंजय मुंडे साहेब म्हणतात की यांचं नाव सुजय कुजे पाहिजे, पण त्यांचं नाव उत्कृष्ट आहे धनंजय, म्हणजे जिथं धनाचा जय आहे. जिल्हा बँकेचा भ्रष्टाचार करून ऐंशी कोटी रुपये खाऊन घेतले तर धनंजय नाही तर काय होणार आहे? म्हणून मी यांना सांगतो, माझ्यावर बोलू नका, मी पेट्रोल आवडतो. त्याला अभ्यास करावा लागतो की तुम्ही कोणावर टीका करता, माझ्यावर? अरे तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात, माझा तर नंबर लागला नाही अजून, मी तर सरपंच नाही हो. पण त्या ठिकाणी आपण या प्रश्नावर अनेक मुद्दे झाले की विरोधी पक्ष नेते असा नसावा, यांनी गद्दारी केली. म्हणजे हे स्वतः त्या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब ज्या कालावधीमध्ये हयात होते, हे पहिले उमेदवार होते भाजपचे जे राष्ट्रवादीचा प्रचार करत होते. अरे आम्ही तर अति टोकपणे पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश करून काम केलंय. आम्ही डुप्लिकेटपणा आमच्या रक्तात नाही. आम्ही या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं नेतृत्व मान्य करत, पंकजाताईंचं नेतृत्व मान्य करत आम्ही काम करत राहणार आहोत. हे निवडणूक पक्षाची तर आहेच, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल. आता राष्ट्रवादी काँग्रेसनी काय टीका करावं हा मुद्दाच आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस म्हणते त्या ठिकाणी त्यांचेच उमेदवार म्हणतात हे बाहेरचे, आम्ही घरचे आहोत. हाच मुद्दा आहे. पण यांची गंमत पहा की राष्ट्रवादी काँग्रेसच्या घरातल्या लोकांना मावळमध्ये लढायला परवानगी आहे, माढ्यामध्ये जाऊ शकतात, कर्जत जामखेडमध्ये जाऊ शकतात. आम्ही फक्त नगरची बाउंड्री ओलांडली, नगरमध्येच तर आम्हाला ऑब्जेक्शन आहे. हा कुठला कायदा? आमचं योगदान आहे. आमच्या कुटुंबाने आपल्या गाव पन्नास वर्ष या नगर जिल्ह्याच्या विकासासाठी काढला. आम्ही कर्तृत्वाच्या जोरावर या ठिकाणी मतदान मागतोय. तीन वर्ष उन्हामध्ये फिरत सर्वसामान्यांचे दुःख समजून घेऊन त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी लोकसभा लढवली जाते. एक महिन्यामध्ये फक्त कोणीतरी तिकीट दिल्याने आपण फिरायला लागलो असा लोकसभेचा उमेदवार नसतो. हा काय तुमचा प्रश्न समजणार? आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करायला आलो. मी तुम्हाला खात्री देतो की जर मी या ठिकाणी तुम्ही मला संधी दिली तर पाच वर्ष जो गावामध्ये कुठलाही शेतकरी आला फक्त मागायचा उशीर, तुमचे ओढे नाले उकरायला माझे पोकलेन आणि जेसीबी तुमच्या सुपूर्द करून देतो, पाहिजे तेवढं वापरा. कोणाला भीक मागायची गरज नाही. आपण सक्षम आहोत. मला काय मिळणार आहे या लोकसभेने? खासदार म्हणून मला काय मिळणार आहे? माझ्या उत्पन्नात वाढ होते, माझं उत्पन्न वाढेल. मला गाड्या नाहीये म्हणून मी आलो, मला बेरोजगार आहे, माझी नोकरी नव्हती म्हणून मी लोकसभा लढवायला आलो. माझ्या कुटुंबामध्ये पाच भाऊबंद आहे, वाटण्यामध्ये मला काहीच मिळालं नाही म्हणून मी लोकसभा लढवतोय. असं काहीच नाही बाबा. माझा उलट उलट आहे सगळं. एकुलता एक आहे, पुढे प्रॉपर्टीमध्ये वाटणे नाही, एकटाच मालक आहे, कोणाला काही द्यायचं नाही, कोणाकडून काही घ्यायचं नाही. आपलं शिक्षण झालं, शिक्षणाच्या जोरावर आजही हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करून महिन्याला पस्तीस लाख रुपये कमवत होतो. मला पैशाची गरज नाही. हे रस्त्याच्या, बंधाऱ्याच्या, पोलीस स्टेशनच्या आणि तहसीलच्या टक्केवारीवर जगणारा सुजय विखे हा माणूस नाही. ही भीक मी घेत नाही. मी कधी कुटुंबाच्या प्रपंचावर उद्ध्वस्त करून कधी पैसे कमवले नाही. मला या ठिकाणी ज्या मागच्या तीन वर्षामध्ये काम करत असताना लोकांमध्ये ज्या डोळ्यांमध्ये माझ्याकडून असलेल्या अपेक्षा मी पाहिल्या, आरोग्य शिबिराच्या माध्यमातून गोरगरिबांची अवस्था मी पाहिली, पाण्याचे प्रश्न मी पाहिले, त्या ठिकाणी काम करत असताना युवकांमधले असलेलं नैराश्य मी पाहिलं. आणि मग काय हरकत आहे जर एखादा माणूस न्याय देण्यासाठी पुढे येतो.
यावेळी आमदार मोनिका राजळे यांनी उपस्थित कार्यकर्ते, मतदार बंधूंना मार्गदर्शन करून पक्षाची ध्येय धोरणं सर्वांसमोर मांडली.
मुंडे साहेबांनी काही सांगितलं, ऐकलं नाही असं कधीच होणार नाही. त्यांच्या मदतीला, त्यांच्या समाजकारणामध्ये असेल, राजकारणामध्ये, सुखाच्या दुःखाच्या प्रसंगी पाथर्डी तालुका कायम त्यांच्या पाठीमागे अतिशय भक्कमपणे उभे राहिलेला आहे. आणि साहेबांनी पण आपल्या तालुक्यासाठी कधीच काही कमी केलं नाही. आणि आज साहेबांची उणीव जरी असली परंतु ती उणीव आपल्याला ताई आपल्या या मतदारसंघामध्ये समाजकारणात, राजकारणात, विकास कामामध्ये कधीही जाणवू देत नाही.
म्हणून आज या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना ही काही आपली ग्रामपंचायत नाही, जिल्हा परिषद नाही, कारण प्रत्येक गावात मोठं गाव असतं तर प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या विचाराची माणसे असतात, गटातटाची असतात, परंतु ही देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. मागच्या महिन्यात आपण सर्वांनी ऐकलं, आपल्या सर्वांनी अनुभवलं, देशावर हल्ला झाला अतिरेकी आणि आपले जवान शहीद झाल्यानंतर आपल्या पंतप्रधानांनी जो निर्णय घेतला, तातडीवर त्याच्यावर उपाययोजना केली, त्याचा प्रत्युत्तर दिलं आणि देशभरामध्ये एक मोदी साहेबांच्या बद्दल एक विश्वास निर्माण झाला की देशाचं रक्षण जर कोण करणार असेल तर आपले पंतप्रधान करणार आहेत. गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये देशामध्ये राज्यामध्ये परिवर्तन घडल्यानंतर आपण अनेक विकास कामं अनुभवली. आज आपल्यापर्यंत बोललं जातं की पूर्वी भ्रष्टाचार असायचा, शासनाचा एक रुपया आला तर तो खाली यायला बराच त्याच्यामध्ये गळती व्हायची आणि त्याच्यात रुपया सुद्धा खाली उरायचा नाही. आणि मग हे सर्वांचा अनुभव घेत असताना मोदी साहेबांनी अतिशय पारदर्शीपणे काम केलं. आज आपल्या सर्वांचे बचत खा बँकेमध्ये खाते उघडले, प्रत्येक अनुदान असेल, प्रत्येक मदत असेल, प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत त्याचं थेट अनुदान आपल्याला मिळतं, याचा अनुभव आपण सर्वांनी घेतला.
भगवानगड या ठिकाणी संत भगवान बाबा यांच्या समाधीचं दर्शन घेऊन दौऱ्याला सुरुवात झाली. सकाळी भारजवाडी, कीर्तनवाडी, मिडसांगवी, भवारवाडी, भालगाव, मुंगुसवाडे, दुपारी एकनाथवाडी, मालेवाडी, ढाकणवाडी, जवळवाडी, काटेवाडी तर सायंकाळी तुळाजवाडी, ढगेवाडी, खरवंडी कासार या गावांना भेटी देऊन चौक सभा, रॅली, मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेण्यात आल्या.
तसेच या ठिकाणी उपर
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news marathi, Pathardi.
नगराध्यक्ष नितीन Kakasaheb Shinde, विष्णुपंजी अकोलकरजी खेडकर सर, तसेच संजयजी बडे, सभापती सोमनाथ.